शिवी दिल्याचा जाब विचारल्यावरून दोन कुटुंबात मोठा राडा झालाय. दोन्ही कुटुंबांनी कोयता, चाकू आणि एडक्याने एकमेकांच्यावर हल्ला करून खुनाचा प्रयत्न केलाय. शामरावनगरमध्ये पाच जून रोजी रात्री साडेआठ वाजता ही घटना घडली. या प्रकरणी दोन्ही कुटुंबांनी एकमेकांविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. सलमान रियाज मुजावर वय बावीस राहणार शामरावनगर जहीर मस्जिद सांगली यांच्या फिर्यादीवरून मोहसिन गुलाब पठाण राहणार कत्तलखाना रोड लोंढे प्लॉट सांगली यांच्यावर, तर रेकॉर्डवरील गुन्हेगार मोहसिन आलम पठाण राहणार लोंढे चौक गणेशनगर सांगली याच्या फिर्यादीवरून सलमान रियाज मुजावर, सलमानची आई इरफान मुजावर, आयान मुजावर, हाजीलाला मुजावर आणि इरफानचे वडील सर्व राहणार शामरावनगर सांगली यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की संशयित मोहसिन पठाण हा फिर्यादी सलमान मुजावर याच्या शामरावनगर जहीर मोहल्ला येथील घरामध्ये येऊन शिवीगाळ करीत फोनवर कोणशी तरी बोलत होती असे म्हणून फिर्यादीच्या मम्मीच्या अंगावरती तो धावून आला. त्यानंतर घरातील सर्वांनी मिळून त्याला घरातून बाहेर काढले. परत तो दहा मिनिटांनी घरासमोरील रोडवर येऊन संशयित मोहसिन पठाण याने फिर्यादीस तू माझ्यासोबत येत नाहीस, माझा फोन का उचलत नाहीस, तुला आता जिवंत ठेवतच नाही, मारूनच टाकतो असे म्हणून त्याच्या कमरेला लावलेला कोयता काढून फिर्यादीस मारला. तो फिर्यादीने चुकवला, परंतु तो कोयता फिर्यादीच्या डाव्या डोळ्याच्या भुवईला लागला. त्यावेळी येथे उपस्थित असलेले फिर्यादी यांचे मम्मी पप्पा, आत्या शहिदा मनेर आणि चुलती हसीना मुजावर यांनी तो कोयता काढून घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मोहसिन पठाण याने फिर्यादीस ठार मारण्याच्या उद्देशाने त्याच्याकडील कोयत्याने फिर्यादीच्या डोक्यात, हातावर वार करून फिर्यादीस गंभीर जखमी केले असून कोयत्याने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय असे फिर्यादी सलमान मुजावर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. तर फिर्यादी मोहसिन पठाण यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की संशयित आरोपी यांनी फिर्यादी त्याचा मित्र सलमान मुजावर याच्या आईला शिवीगाळ का केलीस याचा जाब विचारण्यासाठी संशयित आरोपी यांच्या घरी गेले असता सलमान मुजावर याने त्याच्या हातातील चाकूने, इरफान मुजावर याने त्याच्या हातातील येडक्याने फिर्यादीच्या डोक्यात वार करून तसेच आयान मुजावर याने काठीने, सलमान याच्या आईने, हाजीलाल मुजावर आणि इरफानच्या वडिलांनी फिर्यादी मोहसिन पठाण यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर जखमी करून फिर्यादीस जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. या दोन्ही फिर्यादीवरून पोलिसांनी दोन्ही कुटुंबातील सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे. यामधील मोहसिन पठाण हा रेकॉर्डवरील आरोपी आहे.